नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती, आवक 85 क्विंटल, किमान दर आहे 7100, कमाल दर आहे 7350, सर्वसाधारण दर आहे 7225 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सावनेर, आवक 3000 क्विंटल, किमान दर आहे 7100, कमाल दर आहे 7150, सर्वसाधारण दर आहे 7125 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना, आवक 442 क्विंटल, किमान दर आहे 7690, कमाल दर आहे 8010, सर्वसाधारण दर आहे 7890 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला, आवक 2604 क्विंटल, किमान दर आहे 7789, कमाल दर आहे 8010, सर्वसाधारण दर आहे 7899 रुपये.